अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भाविक भक्तांनो, जर आपण कुणाच्या आयुष्यात आनंद आणू शकत नसलो तर निदान त्यांच्या दुःखाचे कारण तरी बनू नका. जर तुम्हाला फुलं व्हायचं शक्य नसेल तर काटा तरी होऊन इतरांना टोचू नका. एका कथेच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की आपण दररोजच्या धावपळीच्या युगात किती स्वतःला गमावून बसलो आहोत. आपण जे इतरांबरोबर करतो ते खरंच योग्य आहे का? आपलं कुठे चुकतं हे आपण कधी बघत असतो का? तर एका गावात रामू नावाचा एक साधा, गरीब पण मनाने श्रीमंत माणूस राहत होता. त्याच्याकडे धनसंपत्ती नव्हती, पण त्याच्या मनात प्रेम, सहानुभूती आणि मदतीची भावना ओसंडून वाहत होती. तो स्वतःकडे काही नसतानाही इतरांना मदतीचा हात द्यायचा. कोणी भुकेलेले असेल तर आपला अन्नाचा वाटा देत होता. कोणी दुःखात असेल तर त्यांचे ऐकून त्यांना आधार देत होता. गावातील काही श्रीमंत लोक त्याला मूर्ख समजायचे, पण रामू म्हणायचा, भलेही मी फुलासारखा कुणाला सुगंध देऊ शकत नसेल, पण काट्यासारखा दुसऱ्यांच्या मनाला टोचणार नाही. मात्र आपण सगळे रोजच्या धावपळीत बऱ्याचदा आपली माणुसकी हरवून बसलो आहोत. कुणी आपल्याशी चांगले वागत नाही तर आपण रागाने त्यांना प्रतिउत्तर देत असतो. पण खरं जीवन तर तेव्हाच सुंदर होतं जेव्हा आपण फुलं व्हायला जरी असमर्थ असलो तरी काटे मात्र होत नाही. तुम्ही कुणाच्या चेहऱ्यावर हसू आणू शकत नसाल तर त्यांच्या डोळ्यात अश्रू आणणारे बनू नका. आपण सगळे एकमेकांच्या आयुष्यात शांतता, प्रेम, सहकार्य घेऊन येऊया. सकारात्मकतेचा प्रसार करूया, कारण तीच खरी भक्ती, ईश्वर सेवा आणि माणुसकी आहे. जर सर्वांचं भलं आपण करू शकत नसलो, पण कुणाचं वाईट तरी नको ना करायला. एक चांगुलपणाच आयुष्यभर लक्षात राहत असतो आणि एक वाईटपणा आयुष्यभर टोचत राहत असतो. आज जग बदलतंय, माणसं पुढे चाललीत, पण माणुसकी मागे पडलीये. पण एक गोष्ट मात्र विसरू नका की आयुष्य हे जगायचं असतं. चांगुलपणावर आणि आधार तो फक्त सत्याचा घ्यायचा असतो. एक वेळ अशी होती की एका सुंदर बागेत फुलांची एक मोठी स्पर्धा होती. गुलाब, मोगरा, कमळ, सूर्यमुखी प्रत्येक फूल आपापल्या सुगंधाने आणि रंगाने गर्व करत होती. पण त्या बागेच्या एका कोपऱ्यात एक काटेरी झुडूप वाढलेलं होतं. कोणी त्याच्याकडे पाहत सुद्धा नव्हतं. एक दिवस त्या झुडपाने फुलांना विचारलं, माझ्यात फूल नाही, सुगंध नाही आणि रंगही नाही, मी काय करू? गुलाब हसून म्हणाला, तू तर फक्त काटा आहेस, कुणालाही तुझे उपकार नाहीत. त्या रात्री जोरदार वारा आणि पाऊस आला.
सर्व बागेतील फुलं कोसळून गेली, पानं गळून पडली, पण ते झुडूप मात्र ताट उभं होतं, कारण त्याच्या काट्यांनी स्वतःचा आणि जवळच असलेल्या एका छोट्याशा पक्ष्याचं घर वाचवलं होतं. दुसऱ्या दिवशी माळी तिथे आला. त्याने बघितलं की त्या काट्यांच्या झुडपाने पावसात एका पाखरांच्या घराला आधार दिला होता. माळीने त्या झुडपाच्या आसपासची जमीन स्वच्छ करून त्यामध्ये एक गुलाब लावला आणि झुडपाला आधार म्हणून ठेवला. आता ते झुडूप फुलांना आधार देतं. भाविक भक्तांनो, फुलं नाही होऊ शकलात तर चालेल, पण दुसऱ्यांना टोचणारे काटे बनू नका. त्याऐवजी इतरांना आधार द्या, कारण खरं सौंदर्य नेहमी आत्म्यात असतं, दिसण्यात नाही. जगात प्रत्येक व्यक्तीची एक भूमिका असते. आपण जर सुंदर फूल बनू शकलो नसलो तरी आधार देणारा वृक्ष किंवा सावली होऊ शकतो. दुसऱ्याला दुखवण्याऐवजी मदतीचा हात द्या. ही गोष्ट लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आहे. जर हा विचार तुमच्या मनाला स्पर्शून गेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रेरणादायक कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भाविक भक्तांनो, चांगुलपणा हा कमकुवतपणा नाही, तर तेच खरं बळ असतं आणि सत्य हे कधीच हरत नाही, तर ते फक्त थांबत असतं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.